तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सरन्यायाधीश भूषण गवई यांचे न्यायालयीन कामकाज चालू असताना 6 ऑक्टोबर रोजी राकेश किशोर या वकिलांनी सीजीआय गवई यांच्यावर बूट फेकण्याचे अशोभनीय कृत्य केलं. भारतीय पुरातत्व विभागाने भगवान विष्णूची मूर्ती व्यवस्थित करावी अशा मागणीची याचिका न्यायालयाला दाखल झाली होती, परंतु हा विषय पुरातत्व विभागाचे अधीन नसून गवई यांनी सांगितले. याचा मनात राग धरून सीजीआय गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. याच्या निषेधार्थ आरपीआय आंबेडकर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनामध्ये राकेश किशोर वकिलावर टेररिस्ट ॲक्टनुसार देशद्रोहाचा खटला दाखल करून त्याला देशद्रोही घोषित करावे अशा मागणीचे निवेदन किरण पाटील यांना देण्यात आले. यावेळी पश्चिम विदर्भ अध्यक्ष तथा बुलढाणा जिल्हाध्यक्ष संतोष इंगळे, जिल्हा सचिव प्रफुल्ल तायडे, जिल्हा उपाध्यक्ष जगदीश पावरा, जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया तथा जिल्हा कार्याध्यक्ष सागर शिरसाट, जिल्हा संघटक गौतम सरदार, खामगाव तालुका अध्यक्ष गोवर्धन गवई, मेहकर महिला तालुका अध्यक्ष पांडमुख शहादेव तायडे तसेच इतर पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
Republican party of India Ambedkar हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वामध्ये आज कलेक्टर ऑफिसला आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे की न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर झालेला जो बॅड हल्ला आहे, या बॅड हल्ल्याला आज त्या माध्यमातून जो बॅड हल्ला करणारा राकेश किशोर याला त्याला तात्काळ अटक करा व अटक करून त्याला देशद्रोहीचा त्याच्यावर दावा ठोका, अशा पद्धतीने आम्ही पक्षाच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. या अनुषंगाने आमची मागणी तात्काळ लवकरात लवकर ती झाली पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.